Jai Shibari news, जनतेचा बुलंद आवाज. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या जय शिबारी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. लाईक आणि शेअर करा.
आहे. प्रशासनाला परत लॉकडाऊन करण्याची वेळ आणू नये. व्यापाऱ्यांना आणि नागरिकांना विनंती आहे, पूर्ण.
मास्क न वापरणाऱ्यांवर संगमनेर पोलिसांनी केली दंडात्मक कारवाई. कोरोनाचा फैलाव पुन्हा वाढत असल्याने बेजबाबदारपणे नागरिक विना मास्क फिरत असल्याने कोरोनाला प्रतिबंध व्हावा यासाठी संगमनेर पोलीस प्रशासनाने पोलीस व्हॅन फिरवून विविध व्यवसाय दुकानदारांना व्यवसाय करताना ग्राहकांना मास्क नसताना व्यवहार करणाऱ्या व्यावसायिकांना तसेच रस्त्यावर विना मास्क फिरणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई तसेच फौजदारी कारवाई केली जाईल अशा सूचना करण्यात आल्या. या दरम्यान संगमनेर पोलीस प्रशासनाने नवीन नगर रोडवर मास्क न लावता फिरणाऱ्या नागरिकांच्या विरोधात पुन्हा दंडात्मक कारवाई मोहीम सुरू केली आहे. आज दिवसभरात वीस ते पंचवीस विना मास्क फिरणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई केली आहे. जय शिबारी न्यूज मार्फत आपणा सर्वांना आवाहन करण्यात येते की आपण प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे, तसेच गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे, मास्क वापरावे, वेळोवेळी हाताला सॅनिटायझर वापरावे, सोशल डिस्टन्सिंगचा पालन करावे.